लोणावळा शहरातील रखडलेल्या विकास कामांवरून नाराज होत लोणावळा नगर परिषदेचे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव यांनी नगर परिषद कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित लोणावळा पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत त्यांना रोखले, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. बाळासाहेब जाधव यांनी लोणावळा शहरातील पर्यटनविषयक विकास कामे, रखडलेली पायाभूत सुविधा प्रकल्प तसेच नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे नगर परिषद दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला. त्यांनी यापूर्वी वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने हा टोकाचा निर्णय घेतल्याचे सांगितले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी नगर परिषदेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी जाधव यांना शांत करत त्यांची समजूत घातली. त्यानंतर नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी तातडीने बाळासाहेब जाधव यांच्याशी संवाद साधत लवकरच आढावा बैठक घेणार असल्याची घोषणा केली. मात्र आत्मदहनाच्या या घटनेमुळे लोणावळा शहरातील नागरी समस्या आणि प्रशासनाच्या भूमिकेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. पुढील काही दिवसात नगर परिषद या संदर्भात काय निर्णय घेते याकडे लोणावळाकरांचे लक्ष लागले आहे.
लोणावळ्यातील अनेक महत्त्वाचे प्रश्न जे प्रलंबित आहेत, त्यामागे माननीय मुख्याधिकारी आणि प्रशासन यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे आज आत्मदहनासारखा अतिशय कठोर निर्णय मला आज घ्यावा लागला. आणि आज मुख्याधिकाऱ्यांना आम्ही विविध प्रश्न विचारले. कचऱ्याचा डेपोचा प्रश्न असेल, उड्डाणपुलाचा असेल, त्यांना कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर देता आलं नाही आणि त्यांनी 10 दिवसाची मुदतवाढ मागून घेतली. आढावा बैठक घेऊन ते पुन्हा या संदर्भात चर्चा करून ते या प्रश्नावर योग्य तो मार्ग काढते असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. उत्तर नाही म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याला इथं गांभीर्यच नाही आहे की आपल्याला हे काम शहरासाठी करायचं आहे. कारण की प्रत्येकजण इथनं बाहेर आलेला आहे, त्याला माझे 3 वर्ष भरून मला कसं जाता येईल हे इथं प्रत्येकाचं धोरण आहे. आणि लोणावळ्याचं जे मुख्य स्तोत्र आहे, आर्थिक स्तोत्र पर्यटनवाढीचं, पर्यटनवाढी संदर्भात मी वारंवार मुख्याधिकारीला सांगतोय साहेबांना की वलवण तलाव असेल, तुंगाली डॅम असेल, पुणे गावची आपली 32 एकर जागा आहे, त्या संदर्भात आपण प्रस्ताव पाठवा, आपण पाठपुरावा करा. पण इथं फक्त गटर आणि रस्ते या व्यतिरिक्त लोणावळा नगर परिषदेचं कुठलंही काम चालू नाही. आणि बांधकाम अभियंता असतील किंवा इतर खात्याचे अधिकारी असतील, हे फक्त दिवस भरण्याचं काम चालवलं आहे. लोणावळा शहराची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. BVG company आणून सुद्धा लोणावळा शहराच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. जितेंद्र सुरेश जाधव.